जय भवानी गोंधळी समाज मित्र मंडळ नवरात्र उत्सव लांजा दोन हजार पंचवीस व लांजावासियांना नवरात्र उत्सवाच्या लोकनेता यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. जय भवानी गोंधळी समाज मित्र मंडळ हे गेले दोन वर्ष नवरात्र उत्सव धूमधडाक्यात साजरा करीत आहेत. नवरात्र उत्सवानिमित्त नऊ दिवस अंबे मातेची नित्यनियमाने मनोभावे पूजा आरती केली जात आहे. देवीच्या मंडपात प्रत्येक दिवशी भजन कीर्तन, वेगवेगळे लांजावासियांच्या कलागुणांना वाव देणारे स्थानिक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात. भाविकांसाठी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. तसेच वर्षभर रक्तदान, डोळे तपासणी, बॉडी चेकअपसारखे कॅम्प अगदी मोफत भरविले जातात आणि त्याचा फायदा गरजू गोरगरीब रुग्ण घेतात. तसेच हुशार होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन त्यांना शिक्षण देण्यास प्रोत्साहन दिले जाते. हे मंडळ आपल्या सर्व समाज बांधवांच्या एकजुटीच्या बळावर प्रगतीपथावर पोचले आहे. येणाऱ्या काळात जय भवानी गोंधळी समाज मित्र मंडळ हे आपल्या बांधवांच्या एकमेकांना सहकार्य करून प्रगती करून लांजामध्ये एक आगळा वेगळा नावलौकिक मिळवेल यात शंका नाही. लोकनेता यूट्यूब चॅनल आपण प्रत्येकाने लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.
समाज मित्रमंडळ लांजाने आयोजित केलं आणि या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय लांजा पोलीस जोरदार टाळ्या वाजवायचे. आज एक सुंदर असा जंगी शक्तिदुराचा बाज असलेला कोकणी लोककले या मातीमध्ये हिंदुत्वाचा विचार ज्यांच्यामुळं जिवंत असं आपलं सर्व स्वागत करतील उगाडे साहेब, लांजातील एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी ज्यांच्यामुळे असलेले आमचे संजय यादव, भारतीय जनता पार्टीचे विद्यमान राजेश निकम. यानंतर पुढील सन्मान होतोय बाळू गोंधळी समाजाच्या वतीनं म्हणून नावारूपाला येणारे आपले मित्र नंदराज उर्फ लल्ला यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. जरा जोरदार गोंधळी समाजातील हा नावारूपाला येणारा कलाकार प्रेक्षकांच्या गर्दीमध्ये मोठा विकास चव्हाण, लांजातील ज्येष्ठ युट्यूबर आणि त्यांचं चॅनेल आहे ज्याच्या माध्यमातून लांजातील वेगवेगळ्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळतात. मंडळाचे कार्यकर्ते मंजुनाथ इंगळे या ठिकाणी त्यांचं स्वागत करतात.
जरा बघ तिकडे वाट.
तसेच आजचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी.
एक तरुणांचा ऐकू.
यांच्या वतीने हा जो शारदीय नवरात्रोत्सव सुरू झालेला आहे, त्याच अनुषंगाने आज आपल्या इथे एक सुंदर असा शक्तिदुरांचा जंगी सामना पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सन्माननीय आमचे मित्र संजयजी यादव, नगरसेविका मॅडम, तसेच डोळस मॅडम, त्याचबरोबर माजी नगरसेवक नंदराज कुरूप, तसेच आशिष येऊरकर, या मंडळाचे अध्यक्ष राजू इंगळे, तसेच आपण दूरवरून लांबून लांबून या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. खरोखरच ही गर्दी पाहिल्यानंतर मला नेहमी लक्ष असं वाटतं की मी प्रत्येक कॉलेजमध्ये ज्यावेळी जातो किंवा एखाद्या शाळेमध्ये जाऊन लेक्चर देतो की सगळी आताची पिढी ही सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर करत आहे आणि प्रत्यक्ष या ज्या आपली संस्कृती आहे, आपली कोकणची जी संस्कृती आहे ती पाहण्याचा आपण प्रयत्न न करता जे आपल्याला जे आभासी जीवन दिसतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच आपण बघतो. परंतु ही गर्दी बघितल्यानंतर माझा ठाम विश्वास झाला की आपली कोकणातली जी जनता आहे किंवा जे आपले को कोकणी जे आपले खरे कोकणातले जे भाविक आहेत त्यांना आजही या कलेचा सन्मान ठेवायची नक्कीच जाण आहे. ती ही आपली गर्दी बघितल्यानंतर माझी नक्की ही शंका मिटलेली आहे आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात हे खरोखर एक चांगली एक दिलासादायक गोष्ट आहे. मागच्या वर्षी सुद्धा मी या कार्यक्रमासाठी आलेलो. या ठिकाणी आपल्या राजू कांबळे आणि त्यांच्या मित्र मित्रमंडळींनी हा जो कार्यक्रम आयोजित केला होता त्यापेक्षा यावर्षी मोठा कार्यक्रम किंवा मोठी मोठ्या प्रकारचं डेकोरेशन आपण या ठिकाणी पाहतोय. आणि यासाठी आपल्याला दिसणारे जरी राजू इंगळे जरी समोर त्यांचा चेहरा दिसत असेल तरी त्यांचे सर्व समाजाचे त्यांचे सगळे घटक, त्यांचे सर्व मित्रमंडळ, त्यांचे जे सगळे सहकारी आहेत, एवढ्या सगळ्या लोकांचं कष्ट आहे आणि या सगळ्या कष्टाला कष्टाचे चीज म्हणून या ठिकाणी आज ही गर्दी आपण पाहतोय. एक चांगला सांस्कृतिक ठेवा आपण हा जतन करतोय आणि मला वाटतं अशीच कायमस्वरूपी आपले मित्र नंदराज कुरूप यांनी जर अशी जागा नेहमी दिली तर पुढच्या वर्षी कदाचित हे जास्त आणखी मोठं करतील असं मला वाटतं. त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. असंच आपलं योगदान राहू दे. मला वाटतं तुम्ही कष्टकरी जनता आहे, गोंधळी समाज कष्टकरी जनता आहे, कष्ट करून घाम गाळून आपलं घर चालवतात, उदरनिर्वाह चालवतात आणि आपली कष्टाची भाकरी मिळवतात. बऱ्याच वेळा एक मी पोलीस म्हणून असताना त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारे माझी संघर्ष होत असतो, परंतु त्यातूनही आपण नेहमी मार्ग काढतो. बऱ्याच वेळा मग बरे प्रत्येक जणांबरोबर माझे झालेले आहेत संघर्ष, परंतु अशी कुठलीही पातळी आपली आलेली नाही की खूप मोठा काही संघर्ष घडेल. आमचं कायमच तुम्हाला पाठिंबा असतो आणि असे वेगवेगळे तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रम कराल आणि ह्या आपल्या लांजा नगरीचं नाव पूर्ण राज्यात तुम्ही उज्ज्वल कराल अशी मी अपेक्षा व्यक्त आणि सर्वांना धन्यवाद देतो.
जय भवानी गोंधळी समाज मित्र मंडळ लांजा नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस. जय भवानी गोंधळी समाज मित्र मंडळ तसेच लांजावासियांना नवरात्र उत्सवाच्या लोकनेता यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. जय भवानी गोंधळी समाज मित्र मंडळ मंडळाचे अध्यक्ष राजू यन्नाप्पा इंगळे. इंगळेजी, तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल काय सांगाल?
माहिती अशी आहे सर, दोन हजार नऊ साली एक छोटंसं हे रोपटं होतं आमचं, आज हे वृक्ष झालेलं आहे मोठं. त्या सगळ्यांच्या सहकार्याने ही जेवढी आमची मंडळी गोंधळी समाजाची आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने एक छोटंसं रोपटं होतं, आज आम्ही याचं वृक्ष केलेलं आहे.
हम्म.
ह्याच्या पुढेही उत्तरोत्तर आमच्या जयभवानी मित्रमंडळाची प्रगती व्हावी एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना मागतो.
तुम्ही या मंडळाच्या नावाखाली समजा तुम्ही आता नवरात्र उत्सव तुम्ही साजरा करताय, तर वर्षभर तुम्ही कोणते कोणते कार्यक्रम साजरे करता?
सर, कसं आहे, आम्ही सामाजिक उपक्रम पण करायचा आता आम्ही हल्लीच हाती घेतलेला आहे. लहान मुलांना कधी भविष्यात वह्या वाटप म्हणा, आता एक इन्पिगोवाल्यांचा फोन आला होता की तुम्ही नेत्र तपासणी करा, त्या संदर्भात सुद्धा आम्ही विचार केलेला आहे.
हम्म.
आणि जर समजा कोणाला रक्त तुटवडा झाला तर त्याचीही आम्ही व्यवस्था करू शकतो आमच्या मंडळाच्या मार्फत.
आता इथे जे लांजामध्ये तुम्ही हा नवरात्र उत्सव जो आयोजित केला आहे, त्या नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवस तुम्ही काय काय कार्यक्रम ठेवलेले आहेत? तुम्ही
नवरात्रामध्ये गरबा नृत्य, दांडिया रास, जागरण गोंधळ, भजन, अन्य असे लहान मुलांसाठी जाकडीचा कार्यक्रम भव्य दिव्य आज पण दोन हजार पंचवीस म्हणजे आज सोळा वर्षापासून जे आमचं स्वप्न होतं एक मोठा कार्यक्रम आम्ही लांजात राबवावा आणि तो जाकडी नृत्याच्या अनुषंगाने आम्ही तो कार्यक्रम मोठा राबवतोय.
पहिल्यांदाच जाकडी ठेवता, एवढा मोठा कार्यक्रम पहिल्यांदाच तुम्ही ठेवताय.
पहिल्यांदाच पहिल्यांदाच पहिल्यांदा
किती मंडळाचे तुमचे कार्यकर्ते किती आहेत तरी?
चाळीस जण आहेत सर.
चाळीस जण.
आणखीन भविष्यामध्ये तुमचं मंडळ आणखीन काय भरीव कामगिरी करणार आहे?
जे काय येईल ते, जे भविष्यात आपल्याला जे काय येईल ते सामाजिक उपक्रम असू दे, कुठल्याही कोणाला अडचण असू दे, कोणाची मदत करायची असू दे, त्या अनुषंगाने आम्ही कार्यक्रम राबवतो.
खरंच तुमच्या मंडळाचे चांगले उपक्रम आहेत आणि तुमच्या मंडळाचे चांगले विचार आहेत. फ्यु- फ्युचरमध्ये तुम्ही काही चांगल्या गोष्टी करणार आहात, परंतु होतकरू तरुण विद्यार्थ्यांसाठी प्रामुख्याने तुम्ही चांगले उपक्रम राबवा, त्यांना शैक्षणिक साहित्य द्या. काहींना जर फी जर भरता येत नसेल तर ती ती फी भरण्याचं सुद्धा तुम्ही धाडस दाखवा,
नक्कीच करणार, मंडळातर्फे सगळं काही करणार.
कारण हीच खरी देवीची पूजा असेल. काय देवी अच्छा.
सर, ह्याच्या पुढे सगळं काही चांगलं होईल. म्हणजे हे जे उपक्रम जे आहेत ते आम्ही स- शंभर टक्के वा- राबवणार आहेत. म्हणजे तुम्ही अं, शैक्षणिक असू देत किंवा सामाजिक असू देत, हे उपक्रम आम्ही राबवणार आहोत.
किंवा एखादा रुग्ण आहे गरीब, त्याला औषधाला जर पैसे नसतील, अशाला तुम्ही औषधाचंही सहकार्य करा, जेणेकरून त्याची तब्येत चांगली राहील, त्याचं कुटुंब चांगलं राहील, सुखात समाधानात राहील आणि देवीचा तोच खरा आशीर्वाद असेल. लोकनेता यूट्यूब चॅनलला तुम्ही तुमच्या मंडळाची चांगली माहिती दिली त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार.
धन्यवाद सर. कलाकार सुरू करा, कलाकार सुरू करा. आमचे मेंबर आमचा संतोष.
ह्याला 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 ह्याला.
श्रीकांत थांब. माता की संतोषी माता की, दुर्गे माते की.